हे Turkey बोलो
घोषणा दे ना
जो देशाच्या विरोधात आम्ही त्याच्या विरोधात. जय इंडियन, बाय इंडियन, भारत माता की, भारत माता की.
आता काय झालंय की पा Turkey ने Pakistan ला पाठिंबा दिलाय आणि तो देशविरोधी कारवाईला Pakistan ला जो आपला सपोर्ट करतोय त्याच्या विरोधात आपण मा- महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांनी, म्हणजे हा trend be Indian buy Indian आणि बॅन Turkey हा ट्रेंड निघाला दिल्लीतनं आणि त्याला सपोर्ट म्हणून पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी सुद्धा हे केलंय की Turkey चे सफरचंद खरेदी करायचे नाही आणि काय नाही. मग देश सेवेसाठी आपला खारीचा वाटा म्हणून आम्ही Turkey चे Apple विकायचे नाही असं होलसेलवाल्यांनी ठरवलेलं आहे आणि इम्पोर्ट लोकांनी सुद्धा ठरवलंय की मागवायचं नाही. तर किरकोळ व्यापाऱ्यांचं सुद्धा म्हणणं असं आहे की बोला राजा.
बोला.
मी काळेवाडीतील किरकोळ फळ विक्रेता आहे. तर किरकोळ विक्री अ, खरेदी करणारं गिराईक ज्या टायमाला विचारतं की हा Apple कुठला आहे, Turkey चा असं म्हणलं तर स्पष्टपणे नकार देतं. आणि जर किरकोळ गिरायकांनी जर अ, तर त्या मालाला, त्या फळाला जर नकार दिला तर Turkey चं कमीत कमी, जसं झेंडे अण्णा म्हणले की हजार कोटी सी आर प्लस तोटा होऊ शकतो, आर्थिक बंदी Turkey ची होऊ शकते.
अ, साधारण Turkey ला आठवड्याला म्हणजे जरी शंभर सी आर प्लस त्यांना लॉस होणार आहे. असं एकदा दोन तीन महिने जरी धरलं तरी हजार सी आर प्लस हा Turkey ला नुकसान होणार आहे. आणि जे देशाच्या विरोधात आम्ही त्यांच्या विरोधात. Turkey Apple आणि Turkey चे जेवढे आयटम आहेत त्याच्यावर सगळ्यावरती आम्ही बॅन घालणार.
बी बी.